राजमाता जिजाऊ इंग्लिश स्कूल, टेंभुर्णी येथे ॲन्युअल फंक्शन डे 2023 निमित्ताने आज शाळेतील मुलांचे कार्यक्रम घेण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून टेंभुर्णीचे सरपंच, पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच टेंभुर्णी या गावचे मूळ रहिवासी असलेले मुंबई येथील सुप्रसिद्ध कलावंत डॉक्टर गणेश चंदनशिवे व या शाळेच्या संचालिका सौ सुरेखाताई लहाने मॅडम यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी आपण संगत कोणाशी करायची याचे स्पष्टीकरण केले. तर या शाळेच्या संचालिका सौ सुरेखाताई लहाने मॅडम यांनी ग्रामीण भागातून सुद्धा मुले शिकून उच्च पदावर जाऊ शकतात, यासाठी शिक्षकाबरोबरच पालकांनीसुद्धा आपल्या मुलांवर लक्ष ठेवून त्यांच्याकडून घरी दिलेला अभ्यास करून घ्यावा, असे मनोगत व्यक्त केले. मान्यवरांच्या भाषणानंतर विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपापले सुंदर नृत्य सादर केले. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थ्यांसोबत पालकवर्ग तसेच गावकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. हेमचंद्र चिंदोटे, जाफराबाद प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
संगत करना बहुत जरूरी है. संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त जाना, संगत करना गधे की तो दो दो लाता खाना. आम्हाला गाढवाची संगत करायची नाही, आम्हाला चांगल्या माणसाची संगत करायची आहे आणि
दिला गेला पाहिजे. आज स्वयंपाक झाला नाही म्हणून काहीतरी आपण ब्रेड देतो किंवा काहीतरी असते, चॉकलेट्स असतो. काही काही लेडीज तर बिस्किटचा पुडा हा टिफिनमध्ये देतात हो. याला काही अर्थ आहे का? बिस्किट जर तुम्ही टिफिनमध्ये देतात, मग तुमचं आई म्हणून काय? जर तुम्ही 7ला उठत असाल, 9ला शाळा आहे, तुम्ही 7ला उठत असाल तर तुम्ही हाफ अन आवर, अर्धा तास अगोदर उठूच शकतात. आणि जर आपण आपल्या मुलाला वेळेवर टिफिन देऊ शकत नाही, तर पुढच्या अपेक्षा शाळा काय करणार आहे? पालक तुमच्याकडनं अपेक्षा काय करणार आहे?